जातंय का? हम्म? मिळालं नाही बे कुठं काय खायला का? मला वाटलं मिळेल की आता एवढ्या थाटात म्हणत होता सकाळी मला नाही खायचं. किती व छान भाजी आहे बघा, हो का, किती छान मस्त भाजी केली या. मला नाही खायचं, मला तुझा दोडका नको, कारलं नको, अजून काय? हा दुधी भोपळा नको. तोंड बघा कसं वाकड तिकडं करून खायचं चाललंय. अव अन्न आहे अन्न आणि पौष्टिक आहे, माहिती आहे का? शेवटी यावंच लागलं ना घरी खायला. मी म्हणलं आज काय कुठंतरी फुगून या चाल. हम्म?
कुठं?
कुठंतरी. अहो तुम्हाला सांगायचं राहिलं.
हम्म?
अहो तुम्ही खाऊ नका खरंच भाजी.
का?
आवडत नाही ना तुम्हाला?
खायच्या आता पोटाला काय करते? हम्म?
बोलता किती चावण्यानं. हा मला माहित होतं भूक लागली की आपोआप जाणार पोटात असे.
खावं लागतं.
हा तुमचे लाड की मग पोरांचे लाड, हे का नाही?
हम्म.
आता कसं गोड लागते, आता कसं वाटतंय, गरगर गरगर वाटतंय, बाहेर पाऊस पडतोय म्हणून म्हणले.
हम्म?
कसं तोंड केलंय अगं बाया बाया.
आवडत नाही मित्रांनो भाजी, खायची बळच आता काय करता.
लोकांना कसले दिवस आहेत. हा मग तुमचं चाललंय हे कशाला भाजी करते न ते कशाला करते. मुद्दाम व्हिडिओ धरलाय तर कुठं जाते ती, जेवणार नाही तर काय करते? हा
बाय.
कसं लगेच वास. अजून एखादी चपाती खा, खाचाल तर स्ट्रॉंग होचाल.
मला आता.